काय तू जाशील जग झकमार घर गंमत करून?
नाही जाणार तिकडे.
नाही नाही, सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही काय मी तर काय बोललो का तेव्हा?
अचानक एक मिनिट तू सांगतो, तू नीट झकमार, नीट जाग्यावर बस, लय जास्त करू नको, मस्त काम माही करू नको.
काय
हा, लय हे करणार.
सापडला तुला तुला तुला
नाही, काय केलंय मी त्यांना?
त्यांना कळल्याशिवाय ते बोलणार नाही.
झकमारीच्या तू सांगतोय, तू नीट झकमार, नीट तुला सांगतोय.
तो काहीतरी
हा,
अरे गावात राहायचं
म्हणल्याशिवाय कळणार म्हणणार.
तू नीट झक
आपल्याला,
आपण काय म्हणलं?
मारे का झक मार, तुला लाज कशी
गावात राहायचं. विरोध करू नको माझ्या मामाला तू.
अवघडच नाही.
वाटत नाही? हराम करतो तू, लय मोठा वेळ
मामाला लय विरोध करू नको माझ्या, ध्यानात
तसं म्हणल्याशिवाय
झक मारीच्या
ठेव.
नाही तर मामा
आहे का माहिती?
ना आला का तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला? हरामखोर,
एवढं मामा पिसळत नाही तर कोणावर कधी गावात. तो काहीतरी म्हणणार.
मला दोषात मला करू नको तू. अजून नीट झक मार, तुझी आई घाल तिकडे तुला सांगणार तर झक मारी तुला ही करील तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतल्या. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरी I miss दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकल्यानेच.
हो, बरोबर आहे. ए वरत्या माझा बस काय बरं माझं हो त्याला, हो त्याला बोलू त्याला त्याला बोलावं लागत त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केल्या. ए गोत थांब. का एकल्याने तो गा बेकारी केली? अख्खं गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
मादरचोत एवढं सगळं कोण करतो आराम कर.